जे अठ्ठावीस तारीख खर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेले होते. एफ आय आरमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर I T act, rioting ही सर्व कलमं एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहे अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल एफ आय आरमध्ये सात लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी आता चार झालेले आहे. उरलेल्या तीन साठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतं आहे. नेमकं काय आहे?
अनिकेत भोई ही आहे या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरोधात जुन्या चार गुन्हा आहेत. त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचा आणि मारहाण प्रकार, दुखापत करण्याचा प्रकारचा होते. असे चार गुन्हा दाखल आहेत.
सर, आधीचा जो एक तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल आहे त्यातलेही काही आरोपी अटकेत आहेत का?
त्याच्यातले पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई, पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे.
सर, यांच्यावर.
सर, या अनिकेत भोई व्यतिरिक्त अन्य लोकांची पण काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? जसे याच्यावर चार गुन्हे अगोदरचे आहेत तसे.
बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आरमध्ये मेन्शन्ड आहे त्या आरोपीच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही.
सर, यांची पार्श्वभूमी काय आहे आणि हे कुठल्या राजकीय हे याच्यातले आहे का पक्षातले?
मी कॉमेंट नाही करत.